स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. या व्हिडिओमध्ये मी पाहणार आहे तुम्ही आत्ता कोणत्या एनर्जीमध्ये आहात, तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता काय चाललेलं आहे, ऑल ओव्हर बाबतीत. जे आत्ता प्रेमसंबंधामध्ये आहेत, मैत्रीमध्ये आहेत, त्यांचं पण लाईफ कसं चाललेलं आहे, अशा तिन्ही गोष्टी ह्याच्यात पाहणार आहोत. आणि शेवटी तुमच्या जे आत्ताची परिस्थिती आहे, चालू आहे, त्याच्यावर ब्रह्मांड, दैवी शक्ती, कुलस्वामिनी काय मार्गदर्शन करत आहेत तेही आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. टू ऑफ कप्स, येस, या एनर्जीमध्ये आहेत बरेच जण. ठीक आहे, तुमचा जो मला भरभरून प्रतिसाद येतोय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी तुमची. तुमचे शुभाशीर्वाद आहेत, असेच तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असू दे. माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी काय आहे, तुम्ही आता कोणत्या एनर्जीमध्ये आहात बघायचे. Queen of Cups, okay, the Hierophant, the Magician, Five of Wands, the World, okay, आणखीन the Hangman. ठीक आहे, मी दुसऱ्या डेक्समधून पण काही कार्ड्स घेते. तुमची एनर्जी चेक करूयात आपण, तुमची ऊर्जा पाहूयात. न्यू व्हिजन, खूप सुंदर कार्ड आलेले आहेत. क्रिएटिव्हिटी, इंटरगेशन, वाव, शिवशक्ती, इनोसन्स, सायलेन्स, करेज, करेजचं कार्ड रिव्हर्स आलेलं आहे. The creator, the master. ठीक आहे, आपण ऑल ओव्हर एनर्जी पाहूयात आत्ता तुमची. तर काही जणांच्या आयुष्यामध्ये आत्ता प्रेम जीवनाला सुरुवात झालेली दिसतीये किंवा सुरुवात होतीये. तुमच्या आयुष्यामध्ये छान मैत्री, एक प्रामाणिक प्रेम, अशी आवडती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते. काही जणांच्या आयुष्यामध्ये ती आलेली आहे, असं कार्ड आहे. त्याच्या शेजारी हँगमॅनचं आहे कार्ड, म्हणजे लास्ट, म्हणजे समजा भूतकाळातला, ज्याला आपण असं म्हणू की काही एनर्जी अशी आहे की भूतकाळामध्ये तुम्ही अशा एखाद्या नात्यामध्ये होता पण काही वादविवाद झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये बरेच लोकांशी वादविवाद, बरेच लोक त्याला कारणीभूत आहेत. तुमच्या नात्यामध्ये ताणतणाव निर्माण करण्यासाठी, वाद निर्माण करण्यासाठी, ब्लॉकेजेस निर्माण करण्यासाठी बरीच कारणं आहेत. बरेचसे लोक आणि बऱ्याचशा परिस्थिती त्याला कारणीभूत ठरलेले आहेत. तर तुमची आता अशी थोडीशी द्विधा मनस्थिती अशी आहे की आता पुन्हा त्या नात्यामध्ये मी जावं का नाही, या मनस्थितीमध्ये तुम्ही आहात आत्ता. आत्ता तुम्हाला असं बघायचं की या परिस्थितीतून जात असताना, त्या अडचणीमधून जात असताना, त्या मनस्थितीमधून जात असताना असं झालेलं आहे. फॅमिलीतही काही असं दिसतंय की फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा काही लोकांनी बरेचसे वाद झालेले आहेत तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा. त्यावेळेस अनेक संकट, अनेक ब्लॉकेजेस आले आहेत आणि त्या संकटातून बाहेर पडून तुमचं व्यक्तिमत्व इतकं स्ट्रॉंग केलेलं आहे तुम्ही आत्ता, की आत्ता तुम्ही थोडेसे सेटल आहात, होत आहात. बऱ्यापैकी अशी ऊर्जा आहे की सेटल आहात. ऑल राऊंड आत्ता तुम्ही असे आहात की कुठलीही व्यक्ती असो, परिस्थिती असो, तुमच्याबरोबर तो जो अनुभव आहे, आत्तापर्यंतच्या आयुष्यात लढलेला अनुभव आहे, त्या संकटांना, अशा लोकांना मात देत देत तुम्ही पुढे आलेला आहात. ते धैर्य आहे तुमच्याजवळ, धाडस आहे, एक प्रकारचं प्रगल्भ व्यक्तिमत्व, असं व्यक्तिमत्व आहे आत्ता की जशी परिस्थिती असेल, जी परिस्थिती असेल, मग त्या त्या परिस्थितीतून कसं जायचंय, कुठल्या परिस्थितीतून प्रेमाने बाहेर पडायचंय, कुठल्या परिस्थितीतून बोलून सांगून बाहेर म्हणजे त्या परिस्थितीबरोबर दोन हात करायचे. साम दाम दंड भेद. म्हणजे मला असं सांगायचं आहे की सर्वोत्तम सर्व प्रकारे तुमचं व्यक्तिमत्व असं खुललेलं आहे की कोणत्याही परिस्थितीला, थोडक्यात असं व्यक्तिमत्व की समोर जशी परिस्थिती आहे, समोरची व्यक्ती जशी आहे, तसेच तुम्ही आत्ता रिफ्लेक्ट होताय. तू प्रेमाने बोल, मी प्रेमाने बोलणार. तू फक्त सांगून ऐकलं तर ठीक, मला नाही तर मला दुसऱ्या मार्गाने तुला सांगता येतं. येस, ही एक प्रकारची धार आहे तुमच्या बोलण्यामध्ये. येस, खूप खूप छान व्यक्तिमत्व आहे. आई जगदंबा कुलस्वामिनी, तुम्ही म्हणजे इतक्या कठीण परिस्थितीतून जे बाहेर जाता आणि त्यांना जे आर्तसाथ देता. बरेचसे व्ह्युअर्स आत्ताचे असे आहेत, असे 3 कार्ड्स आलेले आहेत की त्यांची श्रद्धा आहे ब्रह्मांडावर, ते कुलस्वामिनी ब्रह्मांड किंवा ती दैवी शक्ती तुम्ही मानता त्यांना.
ते तुमच्या बरोबर आहेत, ते बघतायत, त्यांनी तुमचा संघर्ष पाहिलेला आहे, त्या संघर्षातून तुम्ही कसे पुढे जाताय ते बघतायत. तुमचा प्रामाणिकपणा, तुमचा कामाशी एकनिष्ठपणा, तुमच्या कर्तव्य जबाबदाऱ्या, आई म्हणून, वडील म्हणून किंवा मुलगा म्हणून, मुलगी म्हणून ज्या काही तुमची जबाबदारी असेल, ज्या काही नात्यामध्ये तुम्ही असाल तिथे तुम्ही एकनिष्ठ आहात, प्रामाणिक आहात आणि प्रामाणिकपणे ती कर्तव्य, त्या जबाबदाऱ्या तुम्ही पार पाडताय. संघर्ष आहे, बऱ्याच अडचणी आहेत, तुम्हाला अडवणारी लोकं आहेत, तुमच्या कामामध्ये अडथळा करणारी लोकं आहेत, पण मी जसं सांगितलं धैर्याने, धाडसाने की मला पुढे जायचंय, मला अडवायचं नाही, इतका कॉन्फिडन्स, इतका विश्वास आहे आणि त्या सगळ्या ह्याने तुम्ही पुढे जाताय. थोडंसं कधी शांत झाल्यावर बघताय त्याच्याकडे, तुमच्याच विजयाकडे तुम्ही बघताय. तुम्हालाही असं वाटत असेल की मी कोण होते किंवा मी कोण होतो आणि आता मी काय झालेलो आहे. तर आत्ताची एनर्जी आपण बघत होतो तर अशी आहे की सगळ्यांचं नाही पण आहे थोडीशी स्ट्रॉंग एनर्जी अशी आहे की काहींच्या आत्ता प्रेझेंटमध्ये म्हणजे वर्तमान काळामध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून वादविवाद चालू आहेत तुमचे, काही लोकांबरोबर तुमचे वादविवाद चालू आहेत. फक्त त्या वादांचा परिणाम किंवा मग हे जे वादविवाद आहेत, अडथळे आहेत, ह्याचा कामावर तुमचा परिणाम झालेला आहे का? तुम्ही खूप मेहनतीने प्रामाणिकपणे काम करताय, तुमच्यामध्ये ती क्रिएटिव्हिटी आहे, तुमच्यामध्ये ती ताकद आहे की मी अष्टदिशांनी प्रत्येक कामात, असं नाही की एकच ठराविक काम, एकच संधी नाही, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक बाबतीत मी माझ्या हिमतीवर, मी माझ्या कर्तृत्वावर मी ते यश खेचून आणणार असं व्यक्तिमत्व आहे तुमचं. पण आत्ता थोडीशी अशी एनर्जी आहे की ती जी लोकं आहेत तुमच्यामध्ये जे भांडणाचं वातावरण आहे, वादविवादाचं, त्याचा थोडासा परिणाम त्या कामावर पडलेला दिसतोय. जे मेहनतीने, जिद्दीने, चिकाटीने जे काम चाललं होतं ना, अतिशय मेहनत, म्हणजे की ते कामापुढे काहीच नाही, तर थोडंसं तिथे कुठेतरी अडथळा आलेला आहे, काहींचं ब्लॉक झालेलं आहे, ते काम पूर्ण थांबलेलं आहे, अशी एनर्जी आहे. तर मला नक्की कमेंट करा, अशी कोणाची एनर्जी आहे का की काही वादविवादांमुळे, काही लोकांमुळे तुमचं आहे ते काम थांबलेलं आहे, आत्ता अशी एनर्जी दिसते आहे तिथं. आणि या सगळ्या परिस्थितीतून जाताना मी सांगितलं ना, तुम्ही एक अनुभवी, प्रगल्भ तुमचं व्यक्तिमत्व झालेलं आहे. काय करताय शांत चित्ताने, काही जण करतायत आणि जे करत नसतील त्यांनी सुद्धा त्यांच्या आचरणात असं आणा की तुमच्यापुढे आत्ता जो हा वादविवादाचा विषय चालू आहे ना, एकदम शांत चित्ताने त्या गोष्टींकडे बघा.
ज्या व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडथळा आणताय त्यांचं म्हणणं शांततेने ऐकून घ्या आणि प्रेमाने शांततेने त्यांच्याबरोबर बसून बोलून ती गोष्ट सोडवण्याचा प्रयत्न करा, वाद करण्यापेक्षा. काय होतं, वादविवादामध्ये आपली उगाचच एनर्जी वेस्ट होते, बरोबर? टाईम वेस्ट होतो, नुकसान होतं, बरंचसं नुकसान होतं. आत्ता जे हे आलेले आहेत एनर्जीमधून, हो असंच दाखवते, तर तुम्ही बघा शिवशक्ती, आज शिवशक्तीची ताकद आहे बरं का तुमच्या बरोबर. अतिशय सुंदर कार्ड आहे हे शिवशक्तीचं. शिवशक्ती, बरेचसे जण आत्ता जे रीडिंग बघताय ना तुम्ही, बरेचसे लोक आत्ता दैवी शक्तीचं तर आहेच आहे, आई आपली आई जगदंबा आहेच आहे, कुलस्वामिनी आहेच आहे, पण शिवशक्ती या महादेवाला मानणारे अशी बरीचशी ऊर्जा आत्ता या रीडिंगमध्ये आहात जे माझे व्ह्युअर्स बघतायत ते. अतिशय सुंदर एनर्जी आहे. एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्या मार्गाने चाललाय अगदी योग्य आहे. फक्त जे वादविवाद आहेत तर त्या वादविवादामध्ये जास्त वेळ घालवू नका, जास्त तिथे एफर्ट्स लावू नका. मला असं वाटतंय की काही गरज नाही आहे तिथं वेळ वाया घालवण्याची. आणि आहे तुमचं व्यक्ती ते मी म्हटलं ना व्यक्तिमत्व, की समोरची व्यक्ती कशी बोलतीये आत्ता, प्रेमाने बोलतीये का, बोलून ऐकणारी आहे का, का बाबा मग तुला बघायचंच आहे मी काय, अशा एनर्जीमध्ये आहात तुम्ही आत्ता. लव्ह लाईफ आहे, लव्ह लाईफचं एक कार्ड आहे, अशी मैत्री येते आहे. अजूनही कार्ड्स आपण काढूयात आणि दैवी शक्ती पाहूयात आपण <clears throat> काय येते ते. व्ह्युअर्स, एनर्जी एक कुठली तरी येते अजून थोडंसं मला त्याच्यात. बरेच जणांना राशीचं पाहिजे असतं, तर राशी आत्ता जे आहेत मेष, सिंह, धनु आणि कर्क, वृश्चिक, मीन. मेष, सिंह, धनु, कर्क, वृश्चिक, मीन या राशी आलेल्या आहेत. या 6 राशींसाठी आत्ता हे आहे. क्रिएटिव्हिटी आहे कामाच्या बाबतीत असं आहे की तुम्ही जे काम करताय ना तुम्ही जी मेहनत घेताय, तुम्ही जे काम करताय, मी सांगितले ना, तुम्ही तुमच्या जिद्दीने ते यश खेचून आणताय. पण काहींच्या बाबतीत असं होतंय, तुम्ही जे काम करताय ना त्याचं मी म्हणतो ना, काही व्यक्ती अशा आहेत त्या तुमच्या आसपास काही जणांच्या बाबतीत असं असेल की त्या व्यक्तींचं असं म्हणणं, हे माझ्यामुळं झालंय, बघ मी सांगितलं म्हणून, मी मदत केली म्हणून, मी सुचवलं म्हणून. म्हणजे थोडक्यात तुमच्या कामाचं श्रेय, तुमच्या यशाचं श्रेय त्या व्यक्ती घेतायत. तर हा एक भाग कामाच्या मध्ये अडथळा होतोय का, म्हणजे त्याच्यावरून वाद होत आहेत का त्या गोष्टीवरनं? थोडी वादाची स्ट्रॉंग एनर्जी आहे, तर त्याच्यातून बाहेर पडा. का बाहेर पडा सांगते, कारण का त्याचा परिणाम तुमच्या कामावर झालेला आहे. आणि मग हे ब्लॉकेजेस सगळ्याच बाबतीत, काम थांबलं की तुमचं इन्कम थांबणार. येस, वाढ थांबते, वाढ खुंटते, काम खुंटतो, पैसा खुंटतो. मग हे फार मोठं नुकसान होतं. मला असं वाटतं अशा व्यक्तींच्या नादी लागू नये. ॲक्च्युली तुमचं व्यक्तिमत्व असं आहे ना, दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. मी आहे अशी आहे, मी आहे असा आहे, मी काम करतोय, करत राहणार, पुढे जात राहणार. मला यश पाहिजे, समृद्धी पाहिजे, संपन्नता पाहिजे, विपुलता पाहिजे. मग त्याचं श्रेय कोण घेतंय, माझ्या मागं कोण काय बोलतंय ह्याचा मला काही फरक पडत नाही. या एनर्जीवाले तुम्ही आहात तर त्याच एनर्जीमध्ये राहा. वादविवादाच्या एनर्जी जाऊ नका, कारण का त्याच्यामुळे आर्थिक नुकसान पण तुमचं होतंय ना, ते पण कुठेतरी ब्लॉक झालंय. तुमची आर्थिक प्रगती पण थांबलेली आहे. मला कमेंटमध्ये सांगा. थोडीशी ती स्ट्रॉंग एनर्जी ना आत्ताची, म्हणून मला इतकं सांगायला लागतंय. काम थांबलेलं आहे, वादविवादांमुळे ब्लॉकेजेस निर्माण झाले आहेत, नात्यांमध्ये ब्लॉकेजेस येत आहेत, वादविवाद येत आहेत, अडथळे येत आहेत, कामं नीट होत नाहीये. कामं थांबल्यामुळे काय होतंय की पैशाची आवक थांबलेली आहे तुमची, तिथे कुठेतरी नुकसान होतंय, अशी एनर्जी आहे आत्ताची. जे लव्ह लाईफमध्ये आहे, ज्यांचं चालू आहे लव्ह लाईफ, ती एनर्जी पाहूयात काय आहे ते. Manifestation, abundance, dating, okay, maturity, the rainbow reviver, reparenting yourself. ब्लॉकेजेसचं card मी म्हटलं ना, ब्लॉकेजेस आहेत सगळ्या बाबतीमध्ये. अशी लोकं आहेत की त्याच्यामुळे का सगळ्यावर त्याचा इफेक्ट होतो. एकदा नकारात्मक ऑरा शरीराभोवती यायला लागला ना की त्याचा परिणाम सगळ्यांवर होतो, तुमच्या पूर्ण सगळ्याच कामांवर. मग तुमचं पर्सनल लाईफ असू दे, कामाच्या बाबतीतचं लाईफ असू दे, लव्ह लाईफ असू दे, एखादी मैत्री असू दे, तुमची नाती, तुमचं कुटुंबातलं वातावरण सगळं असं गढूळ होऊन जातं. इथे पण ते दिसते. बरं, लव्ह लाईफमध्ये जर बोलायचं म्हटलं की नातं काही जणांचं खूप छान, काही जणांचं नाही, बहुतेक सगळ्यांचंच नातं एकदम सुंदर आहे, एकदम छान आहे.
वाढत जाणारं नातं आहे ते, त्याच्यामध्ये वाढच होणार आहे, समृद्धीच येणार आहे. थोडंसं मॅनिफेस्टेशन करायची गरज आहे. हार्ट चक्राचं मेडिटेशन करा, त्याची गरज आहे. मॅच्युरिटी, परिपक्व आहात आता तुम्ही, परिपक्वतेने विचार करा. अल्लड नको. फक्त मैत्री म्हणजे फक्त आकर्षण असतं का? शारीरिक आकर्षण असतं का? सौंदर्याचं आकर्षण नाही ना. जरी मैत्री असलं, प्रेम असलं, प्रेमजीवन असलं, एक प्रकारचं आकर्षण असलं तरीसुद्धा पैसा, समृद्धी हे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याशिवाय तर काहीच होऊ शकत नाही लाईफमध्ये. त्याच्यामुळे परिपक्वतेने विचार करा. त्याच्यानंतर रेनबो रिवायवरचं कार्ड म्हणजे असं आहे की तुमच्या आवडीनिवडी काय आहे, तुमचे छंद काय आहेत, तुम्हाला कसं राहायला आवडतंय, तुम्हाला कशाचा आनंद मिळतोय, तू काय झालंय आत्ता त्या नात्यामध्ये फक्त त्या नात्याचाच विचार, मग स्वतःला काय आवडतंय, स्वतःला काय पाहिजे याच्याकडे बघणंच नाही असं नका करू. तर स्वतःलाही वेळ द्या. काही जणांचं असं आहे की कामाच्यामध्ये आत्ता ती एनर्जी आलेली आहे, कुठेतरी डिस्टर्ब आहेत, भांडणं आहेत, तर त्याचा परिणाम लव्ह लाईफवर पडतोय. तर थोडासा वेळ द्या, नात्याला वेळ द्या, एकमेकांना वेळ द्यायची आत्ता खूप गरज आहे. काही ब्लॉकेजेस, जी नकारात्मक घटना घडून गेलेली आहे ती सोडून द्या, कारण का भूतकाळ बदलता येत नाही, भूतकाळामध्ये जाता येत नाही. त्याच्यामुळे आत्ता वर्तमान काळामध्ये त्याचे ब्लॉकेजेस निर्माण होण्यापेक्षा पुढे चालत राहा. स्ट्रॉंगली थोडीशी आत्ताची एनर्जी आली आहे, भांडण, वादविवाद, आणि तुम्ही आहात तसे सर्वोत्तपरी, काय म्हणतात, सर्वोपरिणी, हां, सर्वोत्कृष्ट आहात, म्हणजे सगळ्याच दृष्टीने तुम्ही परिपूर्ण आहात. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक कार्ड्स असे येत आहेत ना रोज, ती जी ऊर्जा आहे, ब्रह्मांडाची ऊर्जा, दैवी ऊर्जा, ती आहे तुमच्याबरोबर. त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका. नकारात्मक ऊर्जेमध्ये जायचं नाही, स्वतःचं नुकसान करून घ्यायचं नाही. आर्थिक नुकसान होतंय, कामामध्ये नुकसान होतंय, नातेसंबंधांमध्ये नुकसान होतंय, तिथे कुठेतरी दुरावा निर्माण होतोय, ब्लॉकेजेस निर्माण होत आहेत, बरोबर. तर ह्या एनर्जीवर आई कुलस्वामिनी काय मार्गदर्शन करते पाहूया. माझे व्ह्युअर्स आहेत, नकारात्मकमध्ये कधी जाणार नाहीत हा, नकारात्मक ऊर्जांमध्ये. मी एवढी सकारात्मक ऊर्जा देत असते तुम्हाला, पॉझिटिव्ह एनर्जी देत असते. Communicate clearly. मी सांगितलं की वादविवादात कार्ड्स एनर्जी रोज कशी येते बघा.
तुमची जशी ऊर्जा आहे ना, तुम्ही जसे आहात त्याच्यावरच, म्हणजे तुमची श्रद्धा आहे तेवढी, तुम्ही मानता तेवढं ब्रह्मांडाला, त्या दैवी शक्तीला, म्हणून अशी एनर्जी येते तुम्हाला. ती दैवी शक्ती तुम्हाला काय सांगते तेच सांगते. जे मी काय म्हटलं की भांडणात वेळ घालवायचा आहे का, त्यांनी जास्त नुकसान होत राहणार, काम थांबून राहणार, सगळं नुकसान होत राहणार. तर बोलून क्लिअर करा, शांत चित्ताने बसा, एकत्र बसा. कुठल्या गोष्टींवरून वाद होतोय तो बोलून मिटवण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करण्यापेक्षा तो बोलून मिटवा, प्रेमाने आणि शांततेमध्ये मिटवा. वादविवाद घालून तुम्ही तुमच्या आयुष्यात ब्लॉकेजेस निर्माण करताय, तर ही चूक अजिबात करू नका. ते वाद पूर्णतः it's up to you. Yes, हे पूर्णतः तुमच्यावर आहे. हो, एंजल्सचे कृपाशीर्वाद तुमच्यावर आहे, ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत, युनिवर्स तुमच्याबरोबर आहे, पण शेवटी कर्म तुम्ही करताय. त्यांची साथ आहे, आशीर्वाद आहे, ते तुम्हाला सांगतायत काय करायचं. पण जर तुम्हाला सांगून तुम्ही त्याच एनर्जीमध्ये राहिल्या, वाद नाही, हा असा वागतोय, मी अशीच वागणार, मी असाच वागणार, त्या एनर्जीमध्ये राहिला तर तुम्ही तुमचं नुकसान करून घेणार आहात, बरोबर. त्याच्यापेक्षा हे तुमच्याच हातात आहे. ते म्हणतात की शांततेने बोलून प्रेमाने मिटवून टाका ते. इन the near future सगळं व्यवस्थित होईल. आत्ता थोडंसं तुम्हाला रिमेन पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा, खूप महत्त्वाचं आहे. कारण का जिथे मग वादविवाद तिथे थोडीशी नकारात्मकच एनर्जी आली ना, अबेंडन्स. येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला समृद्धी, विपुलता प्रत्येक बाबतीत, नात्याच्या बाबतीत, तुमची वैयक्तिक उन्नती, प्रसिद्धता, विपुलता, एक प्रकारचा नावलौकिकता, हे सगळं तुम्हाला हवं असेल ना तर तुम्हाला थोडंसं नाही, तुम्हाला पूर्णतः शांततेतच घेतलं पाहिजे आहे. त्या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडा. तुम्ही क्रिएटिव्ह आहात, खूप सुंदर मॅजिशियन, तुमच्यामध्ये सर्व गुण संपन्न आहात, तुम्ही सर्वोत्कृष्ट आहात, सुंदर आहात. त्याच्यामुळे येणाऱ्या संधीसुद्धा तुमच्या आयुष्यात तशाच येत आहेत. जर तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहिलात म्हणजे थोडक्यात तुम्ही तुमच्या हाताने ब्लॉकेजेस निर्माण करता. हां, मग जर ब्लॉकेजेस झाले तर ह्या संधी, ज्या संधींमधून आत्ता समृद्धता येते अशा संधी तुम्ही ब्लॉक करताय, मग त्या संधी तुमच्याजवळ येणार नाहीत. त्याच्या नवीन प्रकारे, नवीन मार्गाने थोडंसं, म्हणजे जिथे वादविवाद होत आहेत ना, मग तो भाग सोडून द्या, तो प्रकार काही नवीन त्याच्यातून आपण म्हणतो ना की तुझं राहिलं माझं राहिलं, तिसऱ्याच त्याच्यातून काहीतरी मार्ग काढा. थोडंसं तुझं नुकसान होईल, थोडंसं माझं होईल, थोडं तुला एक पाऊल तू मागे जा, एक पाऊल मी मागे जातो, बरोबर. हे झालं, हा मध्य काढा.
अतिशय सुंदर रीडिंग आहे. तुमची ऊर्जा मेन म्हणजे इतकी अप्रतिम आहे, खूप छान आत्ता ऊर्जेमध्ये आहात. याच ऊर्जेमध्ये राहा, सकारात्मक ऊर्जेमध्ये राहा. जे काही नकारात्मक लोक आहेत, वादविवाद आहेत, काही ब्लॉकेजेस निर्माण होत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, ते थांबवायचं असेल तर प्रेमाने शांततेने बसून त्यांच्याशी बोलून तो वाद मिटवून टाका, संपवून टाका आणि पुढे चालत राहा. तुमचं पाऊल पुढे पडू दे. आई कुलस्वामिनी जगदंबा स्वतः तुमच्याबरोबर आहेत, तुमच्या डोक्यावर त्यांचा कृपाशीर्वाद आहे त्यांचे आत्ता. म्हणजे थोडक्यात तुम्ही आत्ता असं झालंय, तुम्ही ज्या बाबतीत जे काम करणार ना त्या बाबतीत ते तुम्हाला त्या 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 गोष्टीमध्ये ते तुम्हाला यश देत आहेत आत्ता. मग तुम्ही जर फक्त भांडणाच्या आणि ताणतणावाच्याच एनर्जीमध्ये राहिला तर मग सगळी एनर्जी तिथे वेस्ट जाते उगीचच. नको. सुंदर एनर्जी आहे. मला नक्की कमेंट करा की या एनर्जीमध्ये आत्ता कोण कोण आहात.